तर हाय मित्रांनो, हे बघा मी बॉटल दाखवते तुम्हाला. तर मी रामनवमीचं आमच्या इथं जेवण होतं महाप्रसाद, तर मी चालले होते जेवण करायला. मी, दिदू, अजून आमच्या गल्लीतल्या बायका सर्व, हे बघा सगळे चाललो आम्ही. तर दीदी पण आली बघा, सगळे आम्ही मिळून चाललो होतो. तर मी तुम्हाला दाखवते अजून बघा तिथं महाप्रसाद बघा. आम्ही जेवण करत होतो, बसलो तिथं आणि कोण पाहुणे वगैरे आले होते तिथं, फोटो वगैरे त्यांचं चाललं होतं. अजून इथं आम्हाला अजून वाढायचं होतं. तर हे बघा भात आलं तर दीदीच्या ताटात वाढलं, आता माझ्या ताटात वाढणार भात. तर मी बास म्हटले, कारण आता उन्हाळा आहे ना, तर जास्त जेवण जात नाही. आणि हे डाळ पण वाढलं त्यांनी, त्यातलं दीदीला वाढलं पहिलं, बरं झालं. आता त्याच्यानंतर मला वाढलं. आणि शिरा पण खूप छान बनवलं होतं बरं का. शिरा पण वाढलं नंतर हे बघा पायनॅपल शिरा होता, खूप छान होतं. आणि स- म्हणजे डाळ पण छान होतं, भात पण छान होतं. हे बघा फोटोशूट वगैरे चालू होतं, पाहुणे आले होते, कोण पाहुणे आले होते मला नाही माहिती. हे बघा आम्ही या जेवायला शिरा खाते पहिल्यांदा, मला शिरा खूप आवडतं. हे बघा मी शिरा खात होते. तर फायनली आमच्या सर्वांचे जेवण झाले, तर आम्ही निघालो, आम्ही यायला लागलो. तर.